चला आजच्या सोरटमध्ये गुणोत्तर प्रमाणावर आधारित प्रश्न आहे. जर पी जसे क्यू बरोबर तीनास चार व क्यू जसे आर बरोबर चारास सहा असेल तर पी जसे क्यू जसे आर बरोबर किती, हा प्रश्न आहे. कसा सोडायचा बघा. पी क्यू आर कसा सोडायचा आहे? पीची किंमत किती? तीन. क्यूची किती? चार. परत क्यूची किंमत किती? चार. आणि आरची किंमत किती? सहा. खाली रेस मारायची. आता इथे रिकाम आहे, इथे रिकाम आहे. आता रिकामी जागा कशी भरायची? हे जसाला तसा पुढं सरकवायचा आणि हा जसाला तसा मागं सरकवायचा. डायरेक्ट गुणाकार. साय चौक चोवीस, चारी चौक सोळा आणि चार त्रिक बारा. आता याचं विभाजन होतं आणि होतं आहे. मग काय करायचं आता? चारी चार त्रिक बारा, चारी चौक सोळा, चार सक्क चोवीस. किती आला प्रमाण? तीन चार. आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.